LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची खास बातमी ही खळबळजनक अशी दिसून येत आहे. आजच्या या घडामोडीतून असे दिसून येत आहे की भविष्यातील कोल्हापूरची महानगरपालिका निवडणूक याची सत्ता केंद्र chandrakant dada Patil यांच्या हातात गेलेले दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेवरून नामदार chandrakant dada Patil यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत घातले लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी नुकतीच सुरू होत आहे. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने विधानसभेप्रमाणेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेप्रमाणे नामदार chandrakant dada Patil यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये लक्ष घातले आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज नामदार chandrakant dada Patil कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी आगामी महापालिका निवडणुकीच्या संदर्भात पहिला टप्पा म्हणून कोल्हापुरातील नगरसेवकांच्या भेटी घेतल्या आहेत. यावेळी खासदार धनंजय महाडिक, प्राध्यापक जयंत पाटील, महेश जाधव, विजय जाधव, राहुल चिकोडे यांची उपस्थिती होती. भाजपा सक्षमपणे महापालिका निवडणुकीत मागील वेळच्या विजयी 33 जागावर आग्रही राहत व अन्य ठिकाणी सक्षम उमेदवार असतील तेथे महायुतीकडून आणखीन जागा मागून घेऊन कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरचा महापौर महायुतीचाच असणार असा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी प्रमुख पदाधिकारी व सर्व नगरसेवकांनी केंद्रात व राज्यात आपली सत्ता असल्यामुळे यावेळी महापालिकेत देखील आपली सत्ता आणल्यास कोल्हापूरचा सर्वांगीण विकास होण्यास सहाय्यभूत ठरेल असा विश्वास व्यक्त केला. नामदार chandrakant dada Patil यांच्या उपस्थितीत सर्वांशी संवाद साधून मतदारसंघाचा आढावा घेतला. तसेच कोल्हापूर महापालिकेसाठी जास्तीत जास्त वेळ देऊन महायुतीचा महापौर करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती म्हणून लढायच्या असल्याचे अधोरेखित केले. पण या विश्लेषणातून असं दिसून येत आहे की ज्या मागील काही आठवड्यामध्ये घडामोडी घडलेल्या आहेत यामध्ये भाजपला आणि ताराराणी आघाडीला बराच फटका बसलेला आढळून येत आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यातून नवीन आयडिया बाहेर पडलेली दिसून येत असून प्रामुख्याने यामध्ये भविष्यातील कोल्हापूर जिल्ह्याची निवडणुकीची रणनीती हे चंद्रकांत दादा यांच्याकडे जाण्याची शक्यता दिसून येत आहे. यामुळे भविष्यात चंद्रकांत दादा हेच कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणातील सत्ता केंद्र बनण्याची फार मोठी शक्यता निर्माण झाली आहे.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.